गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत सह्याद्रीची भटकंती करायला. तर आज आपला टार्गेट आहे Sarasgad. चला निघूया.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो अर्ध्या रस्त्याला आणि आमच्या शेटला लागले भूक आणि आता वडापाव. तर मित्रांनो, फायनली आपण पाली गावात पोहोचलेलो, जो आहे बेस्ट विलेज सरसगडचा. तर आपल्या पाठीमागं गाडी पार्क केले आणि इथूनच एंट्री आहे गडा. हा बोर्ड बघू शकता तुम्ही, पूर्ण माहिती दिली त्या बोर्डावर आणि मेन रोडला टचच आहे. चला, आणि तुम्हाला सांगा राहिला, आपल्यासोबत आलं आहे सागर. चला, हाच रस्ता सरळच कंटिन्यू करू, भेटू पुढे. तर मित्रांनो, सुरुवातीपासूनच चढणच लागले, चढण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जागोजागी असे झाडावरती बोर्ड दिसतील सरसगडाकडे आणि हा पायवाट आहे जंगलातून. तर मित्रांनो, सुरुवातीपासूनच चढाव भाग लागलेला आहे. भाऊ किती वेळ लागतो जायला. तर मित्रांनो, आपण पाच मिनिटाची ट्रेक करून वर आलो आहे आणि वरून जो दृश्य दिसतो किती सुंदर दिसतो बघा. हा पालीगाव आहे जिथून आपण आलो. इथं आपण खाली गाडी पार्किंग केले, इथून असं असं वर चढत आलो इकडं. आणि सुरुवातीपासून चढाव भाग असल्यामुळे आम माझा मित्र जमले. किती सुंदर असा नजारा आहे बघा. तर फायनली मित्रांनो, आपण इथून वर चढत आलो आणि इथं जरा सपाट भाग लागले आणि आपल्याला समोरच आपला टार्गेट दिसत आहे Sarasgad. तर मित्रांनो, हा जो गड आहे हा असा पगडीवाणी दिसतोय. याला पगडीचा किल्ला पण बोलतात, पालीचा किल्ला पण बोलतात आणि Sarasgad पण बोलतात. तीन नावाने ओळखला जातो हा किल्ला. तर चला, आपल्याला इथून जायचं आहे पुढे. बघ किती वेळ लागतो जायला वर.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा जंगल लागत आहे आपल्याला. सपाट भाग संपलेला आहे, पुन्हा आता चढण लागत आहे. पूर्ण असा चढणीचा भाग आहे आता, बघूया. तर मित्रांनो, आपण ट्रेक सिक्स्टी पर्सेंट पूर्ण केलेला आहे, चाळीस पर्सेंट बाकी आहे. पाठीमागं बघू शकता आपला टार्गेट सरसगड. आणि हा मित्र बघा. नो, आपण तिथे खाली थांबलो, तिथून असं वर आलो. वर आल्या पहिलेच आपल्याला पाण्या टाका दिसतो. आता याच्यात पाणी आहे, जसं उन्हाळा येईल तसं पाणी गायब होईल. चला, आपण या रोडनी वर जायचं आहे. तर माझा मित्र डोप्यानं हात देत आले वर इथे झाडाखाली. तर मित्रांनो, आपला मिशन जर झालेलं आहे सेवन्टी पर्सेंट कंप्लीट. समोरच तुम्ही बघता आपला टार्गेट आहे, जवळच आले, तीस पर्सेंट राहिले. तर थांबण्याचं कारण असं बघू शकता, हे कारण आहे थांबण्याचं. आणि जो पालीगाव आहे, आपण जिथून आलो ते बघा किती सुंदर असं दिसतं. आणि नजारा बघा काय एक न एकच नंबर नजारा आहे. तर मित्रांनो, आपण इथून वर आलो. आता आपल्याला रॉक पॅचेस लागले, त्या पायऱ्या आहेत चिनी हातोरीच्या बनवलेल्या, बघू शकता तुम्ही. चला आता इथून वर जायचं आपल्याला, असं वर जायचं आहे. आरामध्ये.
मित्रांनो, आपण इथून वर आलो. वर आल्यानंतर आपल्याला लगेच एक गुफे गुफेसारखंच आहे. आतमध्ये काय आहे बघू आपण आतमध्ये जाऊन काय आहे ते. चला तर मित्रांनो, कुठले पण याच्यात तुम्ही घुसता घुसण्याआधी एक दगड किंवा काहीतरी आवाज करा, जेणेकरून काय आतमध्ये प्राणी वगैरे असेल ते आपल्याला कॉलिंग देईल. हो, येतो का आतमध्ये? <laughs> तर हात नाही येत, आपण जाऊ आतमध्ये, बघूया काय. तर मित्रांनो, तुम्ही जसं आतमध्ये जाल, जसे ही पहिली पहिला दरवाजा आहे, त्यानंतर दुसरा दरवाजा अजून छोटा आहे. आपण इथून आलो, हा दरवाजा थोडा मोठा आहे, त्यानंतर हा दरवाजा थोडा छोटा आहे, त्यानंतर आतमध्ये एक दरवाजा आहे, तर हा त्याच्याहून छोटा आहे. चला, अरे बापरे. तर मित्रांनो, पूर्ण इथं अंधार आहे, काय दिसत नाही. आपण टॉर्च पण नाही आणली. चला बाहेर जाऊया आपण. तर बसू बसू. मित्रांनो, आपण याच्यातून बाहेर आलो आणि या साईडला पायऱ्या आहेत, ज्या चिन्नी आणि हातोरीच्या सहाय्याने बनवल्या शहाण्णव पायऱ्या आहेत, त्या चढून आपल्याला वर जायचं आहे. तर चला बघू. तर मित्रांनो, चला स्टार्ट करूया. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला चिनी आणि हातोरीचे वार दिसतील, केलेल्या कशी रचना आहे पायऱ्यांची. चिनी आणि हातोरीच्या सहाय्याने या पायऱ्या बनवलेल्या आहेत. तर चला, तर मित्रांनो बघू शकता गुडघ्याच्या एवढ्या पायऱ्या आहेत.
ते आत्ताच विचारलं कसं विचारलं की जरा सुटत्या सुटल्या.
तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही गुडघे एवढ्या उंचीला पायऱ्या आहेत. तर या अशा उंचीला बनवण्याचं कारण असं की जेणेकरून कधी शत्रू आला वर तर हा शहाण्णव पायऱ्या चढता वेळी त्याला दम लागेल आणि तो थकून जाईल, जेणेकरून आपल्या मावळ्याने त्याला मारणं सोपं पडेल. तर चला, तर मित्रांनो, आपल्या तर अर्ध्या पायऱ्या चढून झालेल्या आहेत. तर शहाण्णवपैकी अर्ध्या पायऱ्या चढून झालेल्या, आता अर्धे बाकी आहेत. पूर्ण एटी डिग्रीच्या ह्याच्यात पायऱ्या आहेत, तुम्ही बघू शकता. वर असं पायऱ्या आहेत, असं वर आहेत, एकदम आणि काय होत नाही चढून. तर चला, तर फायनली मित्रांनो आपण शिड्या चढून वर आलोय. तर तुम्ही या साईडला बघू शकता दरवाजा आहे, हा दिंडी दरवाजा आहे गडाचा, एकदम मस्त आहे. आता दरवाजा जो लावले तो आता लावले, पहिले नव्हता दरवाजा. चला जाऊ आपण आतमध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा दरवाजा आत्ता लावलेला आहे, पहिले नव्हता हा दरवाजा. मस्त असं लाकडी काम केलेलं आहे, एकच नंबर. आणि या तुम्ही समोर बघता आपले जे मावले होते दरवा दरवाजाचे रक्षण करणार, त्यांच्यासाठी हा देवले आहेत, इथे ते राहायचे, बघू शकता. आणि देवल्यांच्याच बाजूला या पायऱ्या गेल्यात वर, आपल्याला या मार्गे जायचं आहे. चला मित्रांनो, आपण दरवाजातून आतमध्ये आल्यावर असं या साईडला आपल्याला भगवा दिसतो, आपला भगवा या साईडला काय बघू. इथून नजारा असा दिसतो, एकच नंबर दिसतो, बघू शकता. तिथे खाली क्रिकेटचं मैदान आहे. मित्रांनो आपण इथून दरवाजातून वर आल्यावर ते एक बोर्ड आहे, तुम्ही बघू शकता कुठल्या साईडला कुठला गड आहे, हा नकाशावर दिलेला आहे. सरसगडचा नकाशा आहे. आणि बघा सुधागड आहे, घनगड आहे. चला आपल्याला जायचं या साईडने वर. तर मित्रांनो आपण तिथून आलो, असं असं इथे पायऱ्या आहेत वर जायला, आणि आपल्याला जायचं आहे टॉपला, ते आहे ना टॉप, तिथं जायचं आहे. आणि या साईडला बघू शकता इथं खोल दरी आहे आणि इथं आपण उभं आहे. चला जाऊया वर.
चल रे बाबा. तर मित्रांनो, हा माझा मित्र दमलेला आहे. तर मित्रांनो, आपण वर आलो आहे दरवाजातून, तर आपल्याला वर जायचं आहे. तर वर असं आपल्याला राऊंड मारून जायचं आहे, असं वर रा-, राऊंड मारून जायचं आहे. हे लोकं चाललेत इथून, असं राऊंड मारून मग वर जायचं आहे. तर आपल्याला इथे बघू शकता पाण्या टाकं दिसतंय. आता सध्या तर पाणी आहे, पण पिण्याच्या लायकीचं नाही ते, पूर्ण हिरवं हिरवं पाणी झाले, शेवल आले त्याच्यावर, बघू शकता. आणि त्याच्यात मासे पण आहेत छोटे छोटे. तर हा माणूस जागा जागा बसायला लागलाय, आता याचं काय करू तुम्हीच सांगा. तर मित्रांनो, आपण थोडा पुढं आल्यावर अजून एक आपल्याला टाकं दिसत आहे पाण्याचं. हे बघा, पाण्याचं टाकं आहे, पण उन्हाळ्यात इथं काय पाणी नाही राहत. आताच बघा किती कमी झाले. आता पिण्यालायकीचं पाणी नाही, पूर्ण गदूल झाले ते पाणी. चला जाऊ आपण पुढे. तर मित्रांनो, इथे एक छोटंसं टाकं आहे, बघू शकता. मित्रांनो, आपल्याला अजून एक जागा भेटलेली आहे. इथे शस्त्र वगैरे ठेवीत असेल पहिलेच्या ह्याच्यात, बघू शकता अशी जागा आहे, इथून चाललेलं आहे. मित्रांनो, आपण थोडा पुढं आल्यावर आपल्याला अशी जागा दिसते, ज्याच्या आतमध्ये काय आहे बघू आपण. बघू एकदा मित्रांनो, इथं अशी जागा आहे. मला तर वाटते राहण्यासाठीच जागा असावी. इथं आग वगैरे झालेली आहे. हे बघा, ही राहण्यासाठीच जागा असेल, कारण का हे बसण्यासाठी असेल. तर चला आपण तिथून पुढे आलो. इथं तुम्ही बघू शकता, इथे जसं मंदिराला असे खांब डिझाईन करतात ना, असे इथे दरवाजाचं टेक्चर आहे, तुम्ही बघू शकता. आपण आतमध्ये जाऊ. हे बघा मित्रांनो, इथे अशी खांबाची डिझाईन आहे. तिथे पूर्वीच्या काळात दरवाजा असेल किंवा काहीतरी असेल. तिथं आतमध्ये काय बघू आपण.
काय नाही मित्रांनो, इथे काय नाही. इथे मला वाटलं काय चोर दरवाजा आहे, काय नाही इथे. चला आपण जाऊया बाहेर. तर मित्रांनो, आपण तिथून पुढे आलो तर इथे पण पाण्या टाका आहे, पण याच्यात पाणी नाही, बघू शकता. चला, इथे काही आहे पाण्या टाकवानी, काय माहीत नाही, आपण आतमध्ये जाऊ. मित्रांनो, हे पाण्या टाका नाही वाटत, काय दुसरंच काय असेल, धान्य कोटर बोला काय बोला, कारण का पाण्या टाका असेल तर पाणी असते. तर मित्रांनो, आपण थोड्याच पुढे आल्यावर अजून एक आपल्याला पाण्या टाका दिसते, याच्यात पाणी आहे, खदूल आहे, बघू शकता. पूर्वीच्या काळात आहे ना मित्रांनो, इथे बांबू टाकीत असतील, बांबू तिथे बांबू, आणि याच्यावर असं छप्पर बनवत असतील जेणेकरून पाणी स्वच्छ राहावे. जाऊन आपण बघू. नाही तर मित्रांनो, इथे एक पाण्या टाका आहे खाली, आणि हा महादरवाजा नाही आहे, मला वाटतं महादरवाजा त्या साईडला आहे. हा मला वाटतं चोर दरवाजा आहे, इथून बाहेर निघायचा रस्ता असेल. तर इथे एक मित्रांनो पाण्या टाका आहे, आणि जस्ट पाण्याच्या टाक्याच्या बाजूलाच आपल्याला महादरवाजा आहे. बघा, हे महादरवाजा आहे. आपण त्याला महादरवाजा समजलो होतो, ते महादरवाजा नाही, ते चोरवाट आहे, आणि हा महादरवाजा आहे. चला खाली जाऊ.
तर मित्रांनो, हा आहे महादरवाजा. महादरवाजा इथं आलं, हा बघू शकता महादरवाजा आहे. हा महादरवाजा बंद करण्यात आला मित्रांनो, बघू शकता. हा बंद याच्यासाठी केले का इथली ज्या पायऱ्या वाट होती ती तुटलेली आहे पूर्णपणे, तर हा बंद केलेला आहे. तर दिंडी दरवाजा चालू आहे, हा मेन दरवाजा महादरवाजा बंद आहे. चला जाऊ आपण.
तो चार्जिंग नहीं हो सकता है.
तर मित्रांनो, आपण महादरवाजा इथं इथून बाहेर आलो तर इथं समोरच बघता ही आहे पहारेकरांची चौकी.
अभी डाल के अभी
आता खाली खालचं स्ट्रक्चरच राहिले, वरचं सर्व तुटलेलं आहे. मित्रांनो, आम्ही असं गोल राऊंड मारून आलो, याला रस्ता काही सापडत नव्हता. असं हे झाडं असल्या कारणाने याच्यात काही दिसत नाही. इथून वाट आहे छोटीशी, ही वर गेले. चला जाऊया. मित्रांनो, आपल्याला हा पॅचेस चढून वर जायचं आहे, तर चला जाऊ आपण. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही छोट्या छोट्या मुलांची सहल आलेली आहे गड फिरण्यासाठी. आज संडे आहे. चल लवकर. मित्रांनो, बघू शकता कसा माकडावाणी चालतोय हा. चढ.
होणार काय तसं होणारच आहे.
तर इथूनच असं वर जायचं आपल्याला.
अरे साडी ये ना, फालतूपणा करू नको. मी जाते ना.
तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो बाले किल्ल्यावर वर, एकदम टॉपला, सरसगडच्या एकदम टॉपला पोहोचलेलो आपण, बघू शकता.
तर मित्रांनो, हा आहे बालेकिल्ला, बघू शकता. आता तो परक्या अवस्थेत आहे.
तर मित्रांनो, तिथं आहे शिवमंदिर, जिथं शाळेतली लहान लहान मुलं आलेत. तर मित्रांनो, इथं आहे शिवमंदिर, त्याच्याच बाजूला तलाव आहे, त्याच्यात कमलाचे गुलाबी फुलं उगवलेले आहेत आणि इथे शाळेची मुले आलेत. तर फायनली मित्रांनो, आपण सरसगडच्या बाले किल्ल्यावर आलेलो आहे टॉपला. बघू शकता वरून नजारा.
तर मित्रांनो, आम्ही घेतले न्याहारी करायला, कांदे पोहे आणल्यात घरून. चला एवढे खातो आणि निघतो परतीच्या प्रवासाला. तर तुम्हाला हा तुमच्या भावाचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर या व्हिडिओला इथंच थांबवतो. चला बाय.